किडनीमध्ये स्टोन झाला असेल तर पाषाणभेद नावाची वनस्पती इथे मिळते. पित्तवात, छातीत जळजळणे, मळमळणे, उलटीसारखं पित्त, खाज येणारं, अंगावरती खाज येणारं पित्त साधारणतः बऱ्याच कालावधीपर्यंत शांत होतं. याचा पण नळकांदाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. सर्पगंधाच्या सेवनाने तुम्हाला अंगावरची खाज, सोरायसिससारखे प्रॉब्लेम, बी पीचा त्रास अशा प्रकारचे जर्जर आजार नैसर्गिक उपचाराने कंट्रोलमध्ये करू शकता. तिसऱ्या वनस्पतीची तुम्हाला माहिती देतो, शतावरी. ह्या मुळांचा जर वापर आपण मानवाने केला तर त्याच्यातही ताकद आहे. अगदी तुम्हाला भीमासारखी बलवान शक्ती तुम्हाला प्राप्त होते. सतापा वनस्पतीचा त्या मुलांना वास द्या, सतापा वनस्पतीच्या सानिध्यात ती मुलं ठेवा, आपोआप बरी होतात. दुसरी एक वनस्पती ह्या माळशेज घाटामध्ये सापडते.
नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय आयुर्वेदामध्ये खूप मोठी ताकद आहे. पूर्वीसुद्धा ऋषीमुनी जे आहेत ते वेगवेगळ्या आजारांवर जंगलातल्या वनस्पती असायचे, त्या वनस्पतीच्या माध्यमातून उपचार करायचे आणि आजसुद्धा अनेकजण या उपचारांच्या माध्यमातून ठणठणीत बरे होत आहेत. मित्रांनो, मी आता माळशेजच्या घाटामध्ये आलेलो आहे. माळशेजचा हा जो परिसर आहे या ठिकाणी अतिशय दुर्मिळ वनस्पती आढळतात. माझ्यासोबत शरद बोऱ्हाडे सर आहेत, त्यांचा वनस्पती शास्त्राचा अनेक वर्षांपासूनचा अभ्यास आहे. सर, आपलं स्वागत आहे.
हा नमस्कार, मी शरद रामचंद्र बोऱ्हाडे, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या गावापासून पंचवीस तीस किलोमीटर हा माळशेज पट्टा आहे आणि माझं शिक्षण बी एस सी बॉटनीपर्यंत इथे झाले अण्णासाहेब वाघेरेमध्ये. आपला जो आयुर्वेदाचा वारसा आहे त्याच्याबद्दलचे बरेच व्हिडिओ मी तुम्हाला ह्यापूर्वी पण टाकले आहेत आणि माझ्या व्हिडिओला बराच प्रतिसाद मिळून मी औषधी वनस्पतीची लागवड कशी करायची किंवा कुठल्या वनस्पती आपल्या परिसरात आढळतात, दुर्मिळ वनस्पती, त्याचं जतन कसं करायचं, बऱ्याच जणांनी मला त्याचा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज बऱ्याच वनस्पतींची मी इथे माहिती देणार आहे का माळशेज पट्ट्यामध्ये का कुठल्या कुठल्या वनस्पती आढळतात, त्याचं जतन झालं पाहिजे, संकलन झालं पाहिजे, त्याचा वापर कसा करायचा याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. आपल्या माळशेज परिसरामध्ये अमरकंद नावाची वनस्पती सापडते की जी मणक्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. आमचे पूर्वजसुद्धा आम्हाला ते मणक्याचे गॅपसाठी अमरकंद खाऊ घालायचे. आजही ह्या वयात आम्ही खूप फिटनेसपणा आम्हाला जाणवतो. त्याचं तेच पूर्वजांची पुण्याई का ज्यांनी जो पूर्वी आम्हाला जो आयुर्वेद खाऊ घातला त्याच्याबद्दल परत आनंदाने तुम्हाला निसर्गप्रेमींना माहिती द्यायला आम्हाला खूप आनंद होतो. ह्या परिसरामध्ये सर्पगंधासारख्या वनस्पती सापडतात का जे रक्तशुद्धीकरणाला खूप त्याचा उपयोग होतो. सर्पगंधाच्या सेवनाने तुम्हाला अंगावरची खाज, सोरायसिससारखे प्रॉब्लेम, बी पीचा त्रास अशा प्रकारचे जर्जर आजार तुम्ही तुमच्या नैसर्गिक उपचाराने कंट्रोलमध्ये करू शकता. दुसऱ्या वनस्पतीची एक वनस्पतीची एक माहिती देतो, सतापा वनस्पती. जुनाट सर्दी, जुनाट खोकला, चालताना खूप दम लागतो, फुफ्फुसाचे खूप प्रॉब्लेम आहेत, श्वसनाला त्रास होतो, त्या वनस्पतीचा तर फक्त वास घ्या, फक्त वास, तरी वासाने तुमचं डोकं दुखायचं थांबेल, तुमचा सर्दीचा त्रास जाणवेल. जर त्याची पानं खरोखर तुम्ही खाणार थोडीशी, तर किती पण जबरदस्त ताप आला असेल तर तो एक तासात उतरतो. आणि सतापा सगळ्यांनाच माहिती आहे, लहान मुलांसाठी परमेश्वरांनी पाठवलेली ह्या पृथ्वीवरती वनस्पती आहेत. लहान मुलांना तर खूपच आराम पडतो. लहान मुलांना आजार होऊन होऊन काय होतात, व्हायरल इन्फेक्शन होतं. व्हायरल इन्फेक्शनसाठी त्यांना खूप पटकन असं काहीही सापडत नाही, पण सतापा वनस्पतीचा त्या मुलांना वास द्या, सतापा वनस्पतीच्या सानिध्यात ती मुलं ठेवा, आपोआप बरी होतात. हे मॅजिक आहे सताप्यामध्ये. दुसरी एक वनस्पती ह्या माळशेज घाटामध्ये सापडते, ती म्हणजे अश्वगंधा. जर अश्वगंधाची पानं खाल्ली तर खरोखर वजन कमी होतं. अश्वगंधाच्या मुळांचा अश्वगंधाच्या मुळांच्या पावडरचा उपयोग जर केला तर मात्र वजन वाढतं. आणि दोन्हीही एकत्र म्हणजे सगळं पंचांग जर खाल्लं तर मात्र तुमचे कंबर, पाठण, गुडघे दुखायचे थांबतात. एवढी अश्वगंधात ताकद आहे. आता अजून तिसऱ्या वनस्पतीची तुम्हाला माहिती देतो, शतावरी. शतावरी म्हणजे बॉटनिकल नेम आहे त्याचं ॲस्पॅरागस. ॲस्पॅरागसला शंभर मुळं असतात. प्रादेशिक भाषेत बऱ्याच नावाने त्याला हाका मारतात. कधी नडगी म्हणतात, कधी त्याला दिवस मावळे म्हणतात. ह्या मुळांचा जर वापर आपण मानवाने केला तर त्याच्यातही ताकद आहे. अगदी तुम्हाला भीमासारखी बलवान शक्ती तुम्हाला प्राप्त होते. ज्या महिला वर्गांच्या स्तनामध्ये दुधाची कमतरता आहे, बाळाचं पोट भरत नाही, अशा महिलांनी जर ह्या शतावरीचा वापर केला तर त्यांच्या स्तनात खूप दूध येतं, बाळाचं पोट भरतं. आई आणि बाळ यांची प्रकृती अगदी स्वस्थ करणारी वनस्पती आहे, त्यांना ताकद देणारी वनस्पती आहे. जर एखादा मिलिटरीत जायचा आहे मुलगा, त्याला वाऱ्यासारखं धावायचं आहे, शतावरीचं सेवन करा, त्याच्या मनोकामना नक्की पूर्ण होतील. तो बरोबर कंप्लीट टायमिंगमध्ये तो धावणार, पळणार, त्याचे त्याला ताकद येणार. एवढी शतावरीमध्ये ताकद आहे. अजून चौथ्या वनस्पतीची मी माहिती देतोय. इथे नळकंद म्हणून सापडतं ह्या परिसरामध्ये. चार ते पाच इंचाची उंची असते त्या झाडाची. फक्त पावसाळ्यामध्ये त्याचं दर्शन होतं, दिवाळीपर्यंत लुप्त पण होती ती.
तर ह्या घाटामध्ये फिरत असताना मला ती पण आढळली वनस्पती, त्याची पण माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. हा नळकंद जर तुम्ही तीन दिवस गुळाबरोबर खाणार तर पित्तासारखे पित्तवात, जळजळणे, छातीत जळजळणे, मळमळणे, उलटीसारखं पित्त, खाज येणारं, अंगावरती खाज येणारं पित्त, हे पित्त साधारणतः बऱ्याच कालावधीपर्यंत शांत होतं. याचा पण नळकंदाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. अजून एका वनस्पतीची मी माहिती तुम्हाला मी देणार आहे. सहाव्या क्रमांकाची ती वनस्पती आहे. जर किडनीचे काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला, किडनीपासून तुम्ही आजारी असाल, किडनीमध्ये स्टोन झाला असेल तर पाषाणभेद नावाची वनस्पती इथे मिळते बघायला तुम्हाला. त्या पाषाणभेदीचं पण तसंच आहे, सगळं पंचांग तुम्ही जर पाण्यात उकळून जर पिलं तर त्या पाषाणभेदमध्ये इतकी ताकद आहे, ते पाणी जर तुम्ही पिलं तर तुमचं जे लघवीचं द्वार आहे ते एनलार्ज करण्याचं, तात्पुरतं टेम्पररी एनलार्ज करण्याची ताकद आहे. आणि जो अडकलेला खडा आहे तो पुढे सरकण्याची पण क्षमता ह्या पाषाणभेदमुळे पण लघवीला खूप लागते. हा पाषाणभेद हा रात्री घेऊ नका, लघवीला खूप वेळा उठावं लागेल तुम्हाला, त्याच्यामुळे हे औषध सकाळी घेतलं जातं. अशा प्रकारे भरपूर येथे वनस्पती आहेत. ह्या वनस्पतीचे व्हिडिओ एक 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 मी टाकत आहे, ते बारकाईने ऐका तुम्ही. आणि जर तुम्हाला माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. ह्या क्रमांकावरती संपर्क साधला तर तुम्हाला बॉटॅनिकल नेम, फॅमिली नेम, कर्नाटकी, तामिळी नेम हे सगळं मी तुम्हाला जरूर सांगेन. त्याचा लाभ घ्या. निसर्गप्रेमींनी माझे प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. ज्येष्ठ नागरिकांना पण सांगायला मला खूप आनंद होतो. माझे व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. काही प्रश्न असेल तर माझ्याशी संपर्क करा, मी तुमच्या प्रश्नांना उत्तर जरूर देईन. आणि उत्तरं देताना मला आत्मिक आनंद होतो, शिक्षण घेतल्याचा आनंद होतो. धन्यवाद. परत भेटू.